तर इथे आपला मस्त असा मटार भात, मटार राइस किंवा मटार पुलाव म्हणा तयार झालेला आहे. अगदी मोकळा आहे आणि त्यासोबतच चवीला देखील एकदम भन्नाट आहे. चला तर याची रेसिपी बघूया. इथे मी 2 वाट्या कोलम तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही बासमती तांदूळ घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जो आहे तो घेऊ शकता. फक्त तो तांदूळ शक्यतो नवीन असावा, जुना तांदूळ असेल तर भात कसा मोकळा सुटसुटीत होतो. तर हे जे तांदूळ आहे ते 2 ते 3 वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि 1 ग्लास पाणी घालून याला मी साईडला ठेवते. फक्त 10 ते 15 मिनटं तांदूळ भिजला तरी इनफ आहे. इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहेत, जसं की 4 ते 5 काळी मिरी, 2 तुकडे दालचिनीचे, 2 हिरवे वेलदोडे, 1 बदाम फूल आणि 5-6 लवंगा, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत तोडून. आता ह्या हिरव्या मिरच्या तिखट आहे, तुम्हाला अजून तिखट हवा असेल तर तुम्ही ते देखील घेऊ शकता, अजून वाढवू शकता. आणि हे आपल्याला पाणी न घालता असं बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, तुम्ही कुकरमध्ये देखील करू शकता. याच्यामध्ये 2 चमचे मोठे तेल घातलेलं आहे आणि याच्यासोबतच मी यामध्ये 1 मोठा चमचा तूप घालते. आता तूप हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला किंवा तुम्हाला जर का शेवटला घालायचं असेल भात तयार झाल्यानंतर तर तेव्हा देखील घालू शकता किंवा नाही घातलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही. आता तेल छानसं गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आपण घालणार आहे 1 छोटा चमचा जिरे. तर जिरे छानसे तडतडले की याच्यामध्ये घालते मी 2 तमालपत्राची पाने, कारण तमालपत्र आपण मिक्सरमध्ये बारीक केलेले नाही आहे, नाहीतर मग ते भातामध्ये खूप खाताना लागतं ते, म्हणून असे अखंडच तमालपत्र मी घातलेले आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरमध्ये पण घालू शकता. आणि त्याच्यानंतर जो सगळा मसाला आपण बारीक केलेला आहे तो देखील या तेलामध्ये घालूया आणि छानसा असा परतून घेऊया. खमंग असा वास सुटला की मग आपल्याला जे तांदूळ आहे त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि मग तो तांदूळ याच्यामध्ये घालायचा आहे. त्याच्यासोबतच मटार देखील घालते. आता इथे मी जवळपास अर्धा मोठा बाऊल म्हणजे एक फुलपात्रभर मटार आहेत हे. तुम्ही मटारची क्वांटिटी कमी जास्त करू शकता तुमच्या अकॉर्डिंगली, कारण काहींना मटार खूपच जास्त आवडतात. मटार राइस आहे म्हटल्यानंतर मटार तर हवेतच, पण तुमच्या अकॉर्डिंग तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि फक्त अर्धा मिनिट याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या तेलामध्ये भात असा भाजून घ्यायचा नाही, तांदूळ फक्त मिक्स करून घ्यायचा आहे. अर्धा मिनिट इनफ आहे. आता 2 वाट्या तांदळासाठी मी ते 4 वाटी तांदूळ पाणी घेतलेलं आहे. जर का तुम्ही कुकरमध्ये करत असाल तर 3 वाटी पाणी पण ओके आहे. तर इथे मी 4 वाट्या पाणी आणि अगदी थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यामधून घातलेलं आहे. त्याच्यासोबतच शेवटला चवीनुसार मीठ देखील तुमच्या अकॉर्डिंग घालू शकता. तुम्हाला असंच भात खायचा असेल तर तुम्ही ते देखील खाऊ शकता, मग मीठ जास्त घाला किंवा कुठल्या डाळीसोबत किंवा पातळ रशासोबत खात असाल तर मिठाचं प्रमाण थोडं कमी करा. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हे सगळं हाय फ्लेमवरती आपल्याला अगदी छानशी उकळी येईपर्यंत वाट बघायची आहे. उकळी अगदी अशी आली पाहिजे या पद्धतीची. आणि त्याच्यानंतरच आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम टू लो केल्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवून 7 ते 8 मिनटं याला शिजू द्यायचं आहे. 7 ते 8 मिनिटांत तुम्ही चेक करा, अगदीच पाण्याची गरज वाटली तर थोडंसं शिंपडू शकता, कारण तांदळावरती पण पाण्याचं प्रमाण अकॉर्डिंग टू असतं कमी जास्त, सो तुम्ही कमी जास्त ते पाणी करू शकता.
आता माझा भात अगदी परफेक्ट रेडी झालेला आहे, तुम्ही बघू शकता, आणि मोकळा लुसलुशीत आहे, छानसा तयार झाला आहे, खमंग वास सुटलेला आहे. आता ह्याला मी 3 ते 4 मिनटं असंच थंड करून घेते, जेणेकरून मसाल्यांचा फ्लेवर वगैरे सगळं मस्त असं मुरेल त्याच्यामध्ये. सो गॅस बंद करून मी 4 ते 5 मिनटं ह्याला थंड करून थोडंसं घेतलं आहे आणि आता सर्व करते. तुम्ही बघू शकता अगदी मोकळा मोकळा भात तयार झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हां, आणि चॅनलला 1000 सबस्क्रायबर व्हायला खूपच कमी आहे. So please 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 subscribe करा. माझे बाकीचे देखील व्हिडिओ पहा. Thank you.